आदल्या दिवशी आरोपीच्या गाडीवर बसून फिरले ते.
विश्वास सुद्धा ठेवायचा.
आणि मला एक वाटतंय की पोलिसांना पण यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे, कारण की त्यांनी त्यांना माहीत असून पण त्यांनी दिशाभूल करून गावकऱ्यांना दुसऱ्या दिशेला पाठवलं आणि नंतर त्यांनाच माहीत झालं की हे इथं इथं झालं.
आमच्या मुलाला वेगळ्या दिशेला पाठवलं, विरुद्ध दिशेला, ज्या दिशेला नेलं त्यांना त्या दिशेला पाठवलं नाही.
लातूरची काय अडचण नाही, ती काळजी आम्ही घेऊ.
तर काय नाही.
देशमुख कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. महाराष्ट्र सरकारनं आणि पोलिसांनी याच्यामध्ये आणखी तत्परतेनं काम करायला हवं अशा त्यांच्या भावना आहेत. आणि एकंदरीतच इथं सगळ्या प्रश्नांची जाण घेतल्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाला इथं खूप लक्ष देण्याची गरज आहे, कारण जिल्ह्यामध्ये जे चाललंय ते काही बरं नाही.
14 दिवस होतात आज 4 आरोपींना अटक आहे, 3 अद्याप फरारच आहेत. पोलिसांच्या भूमिकेवर काही संशय वाटतो?
मला असं वाटतं की विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्राला हा शब्द दिला आहे की या खुनाच्या मागे जे असतील त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यासंदर्भामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळं याच्यावर आम्ही सगळेच लक्ष ठेवून आहोत. देशमुख कुटुंबीय, अगदी मसाजोग गाव, केज तालुका, बीड जिल्हा हे सगळेच ह्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. मला असं वाटतं की न्याय झाला पाहिजे ही भूमिका आहे आणि तो होईपर्यंत स्वस्थ बसायचं नाही असं सगळ्यांनी ठरवलं आहे.
3 आरोपी अद्यापही फरारच आहे या प्रकरणात.
आहेत ते त्यांनी आता सांगितलं मला आणि त्याच संदर्भामध्ये त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. देशमुख कुटुंबियाला सुरक्षेची सुद्धा गरज आहे. असुरक्षिततेची भावना त्या कुटुंबियामध्ये आम्हाला आता त्यांनी बोलून दाखवली. उद्याच जिल्हा पोलीस अधीक्षकांना काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ भेटेल आणि या संदर्भामध्ये त्यांच्याकडे मागणी करेल की देशमुख कुटुंबियांना सुरक्षा द्यावी, सुरक्षेत वाढ करावी, ही मागणी उद्या आम्ही नोंदवतोय. आणि अजूनही जे काही आरोपी शोधून पकडले नाहीत या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी चिंता व्यक्त केली आहे. तर ती सुद्धा बाब आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देणार आहोत.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट असं म्हणाले की राहुल गांधी यांना परभणीमध्ये जायला वेळ आहे, बीडमध्ये नाही. राहुल गांधी परभणी प्रकरणावरनं राजकारण करतात, ते ढोंगी आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे पोलिसांच्या अगदी चौकीमध्ये एक सामान्य निष्पाप व्यक्तीचा मृत्यू होतो. बीडमध्ये सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एखाद्या गावच्या सरपंचाचा खून होतो. या संदर्भामध्ये अशा राजकीय टिप्पण्या मंत्र्यांना करणं शोभत नाही. मला असं वाटतं अशा टिप्पण्या करण्यापासून आपण सगळ्यांनीच दूर असायला हवं. तथापि राहुल गांधी यांनी देशमुख कुटुंबियाच्या बद्दलही सगळी विचारपूस ही केलेली आहे. आज हे जे सगळे खासदार इथं आलेत ते राहुल गांधीजी यांच्या सूचनेवरूनच आलेले आहेत. त्यामुळं अशा संदर्भातलं राजकारण करणं हे योग्य नाही आहे. आणि आज राहुल गांधी परभणीला आले, त्यांनी जे पोलिसाच्या म्हणजे चौकीमध्ये ज्यांचा मृत्यू झाला या संदर्भामध्ये त्यांनी त्या कुटुंबियाची भेट घेऊन विचारपूस केली. त्यामुळं मला असं वाटतं की शासन या सगळ्या संदर्भामध्ये काय करणार आहे या संदर्भामध्ये जर मंत्री महोदय बोलले असते आपल्या सगळ्यालाच अधिक समाधान झालं असतं.